वह मध्यान्ह दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। जयवंतो अंतर्यामी। 425 नंबरचा पॉईंट आहे, पान नंबर 223, पान नंबर 223, पॉईंट नंबर 425. रत्नत्रय एवं रत्नत्रयधारियों की विनय। विनयश्च यथा योग्यं कर्तव्य परमेष्ठिषु दृष्टिबोधचारित्रेषु तद्वत्सु समयाश्रितैः। रत्नत्रय धर्मात्मा परमेष्ठियों की विनय भी। जो जिनेंद्र सिद्धांत के अनुयायी है, उन भव्य जीवों को योग्यता अनुसार उत्कृष्ट स्थान में रहने वाले परमेष्ठियों तथा सम्यक दर्शन ज्ञान, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र और इनके धारण करने वाले महात्माओं के प्रति विनय अवश्य करना चाहिए। भावार्थ, जो मनुष्य जिनेंद्र सिद्धांत के भक्त है तथा धर्मात्मा है, उनको समवशरण आदि लक्ष्मी से युक्त चार घातिया कर्मों को नाश करने वाले केवल ज्ञान आदि अनंत चतुष्टय के धारी श्री अरहंत परमेष्ठी की है ना. अरिहंत परमेष्ठींचं विशेषण झालं. आता पुढं सिद्धांचं. समस्त कर्मों को नाश कर लोक के शिखर पर विराजमान और अनंत ज्ञान आदि 8 गुणों से सहित सिद्ध परमेष्ठी की. आता पुढं आचार्यांचं. दर्शनाचार, ज्ञानाचार आदि 5 आचारों का स्वयं आचरण करने वाले और अन्यों को भी अचराने वाले आचार्य परमेष्ठी की. आता पुढं उपाध्याय. 11 अंग व 14 पूर्व पढ़ने पढ़ाने के अधिकारी उपाध्याय परमेष्ठी की, है ना, उपाध्याय परमेष्ठी की. तथा आता साधूंचं रत्नत्रय को धारण कर मोक्ष के अभिलाषी साधु परमेष्ठी की विनय अवश्य करनी चाहिए, है ना. इसी प्रकार सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र, रत्नत्रय तथा रत्नत्रय के धारण करने वालों को भी विनय अवश्य करनी चाहिए. सोपं आहे, है ना. अशा प्रकारे 5 परमेष्ठींची विशेषणं सांगितली. त्या 5 परमेष्ठींना आणि रत्नत्रय आणि रत्नत्रयाला धारण करणाऱ्या, है ना, जीवांचा काय करायला पाहिजे? विनय करायला पाहिजे. पुढं विनयाची महिमा. दर्शन ज्ञान चारित्र तपः प्रभृति सिद्धयति विनयेनेतितं तेन मोक्षद्वारं प्रचक्षते. दृष्टि ज्ञान चारित्र एवं तपादिक भी प्राप्त हो.
विनय से ही इसलिए यह मोक्ष द्वार सुदिख है।
विनय से ही सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र तथा तप आदि की प्राप्ति होती है. अतः भव्य जीवों को इनकी विनय अवश्य करनी चाहिए. कळालं का? विनयानेच काय होणार आहे सांगितलं? रत्नत्रय आहे का नाही. आणि पुढं सांगितलं काय? तपाची वगैरे प्राप्ती होते. म्हणून भव्य जीवांनी विनय करायला पाहिजे. विनयाशिवाय काय होत नाही सांगितलं. हां, ह्या सगळ्यांची प्राप्ती होत नाही. म्हणून तर तिथं मूलाचारमध्ये घटवलेलं आहे, विनयो मोक्षद्वारो. विनय हाच काय आहे सांगितलं? मोक्षाचा द्वार आहे. कळलं का? मग आपल्याला वाटतं आम्ही त्यांचा विनय करतोय, आहे का नाही? करतोय का विनय? पंचपरमेष्ठी काय विचारतोय? रत्नत्रय आणि रत्नत्रयधारी यांचा विनय करतो का?
काय विचारतो? खरं खरं सांगायचं, करतो का नाही करत? हां, आता काय तुम्ही घटवाल तसं म्हणावं, है ना? बरोबर आहे, द्रव्य नमस्कार करताय, है ना, पण खरा विनय तो नाही आहे. नुसतं पाया पडणं हा विनय नाही आहे. त्यांचं ऐकतोय का? त्यांनी सांगितलेल्या मार्गाला वर जातोय का? तो खरा विनय असतो का नाही? काय विनय कशाला म्हणायचं? त्यांचं ऐकलं तर विनय म्हणायचं का नाही? ऐकत तर काय नाही, है ना, परंतु पाया पडतोय आणि ऐकत नाही, मग विनय कसा म्हणायचा? बरोबर की नाही? काल पाडव्याला गेलता का नाही पाया पडायला? विचारतो तुम्हाला, पाया पडायला काही गेला का नाही? मोठ्यांच्या पडल्या की नाही पडल्या? का प्रथा बंद झाली काय कळलं नाही मला, है ना? तर चुकीचं आहे तसं केलं नसेल तर. तर ठीक आहे, मग विनय पाया पडता का नाही? मग पाया पडता, मग ते म्हणते नुसतं पाया पडायला येतंय पण माझं काय ऐकत नाही, असं जर म्हणल्यावर मग बरोबर आहे का नाही? तसं अरिहंत पण म्हणतायत काय, मी पंचपरमेष्ठीच म्हणतायत, आमच्या फक्त पाया पडतात, नमो अरिहंतान, नमो सिद्धानाम, नमो, आहे का नाही? पाया पडतात म्हणले पण आमचं काय ऐकत नाहीत. मग तो विनय होत नाही ना पूर्ण. औपचारिक विनय होतो, व्यवहार विनय होतो, द्रव्य विनय होतो, कळलं का? पण जर त्यांचं आम्ही ऐकलं तर खरा विनय आहे आणि तो विनय मोक्षाचं द्वार ठरतो. नुसतं पाया पडणं हे मोक्षाचं द्वार नाही आहे. काय म्हणलं कळलं का नाही? है ना? नुसतं पाया पडणं हे मोक्षाचं द्वार कधीच बनू शकत नाही. हे उगाच स्थूल रूपाने म्हणलं, पण वास्तविक त्यांचं जर आम्ही ऐकलं तर आमचं कल्याण होणार ना. आणि मग त्यांनी काय सांगतात ते तुम्हाला माहिती आहे, ते मला सांगायची गरज नाही, आहे का नाही? म्हणून तिथं सांगितलं काय आहे की अशा प्रकारे सांगितलं पंचपरमेष्ठी आणि रत्नत्रयधारींचं काय करायला पाहिजे, विनय करायला पाहिजे. म्हणजे त्यांचं काय ऐकलं पाहिजे. ऐकलं म्हणजे नुसतं कानानं नाही, हां हां, असं महत्त्वाचं आहे ना. नाहीतर आता मला हा एकदम आठवण आली प्रणय काकाची, असं एकदा काहीतरी म्हणलं, असं दोन चार वेळा असा प्रसंग घडला. म्हणताना म्हणलं मी तुम्हाला नाही सांगत, जावा तुम्ही आमचं ऐकत नाही. प्रणय काका म्हणले नाही नाही ऐकतो की, म्हणले का नाही की ऐकतो की, <laughs> म्हणले तसलं ऐकलं नाही.
है ना, तसं आचरण झालं पाहिजे, तशाप्रमाणे तसं वागलं गेलं पाहिजे, बरोबर का नाही? मग अशा प्रकारे तिथं ते घटवलेलं आहे. आता अशा प्रकारे श्रावकांचे किती कर्तव्य झाले आत्तापर्यंत? आपण किती षटकर्मातले किती झाले? देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय, संयम, तप, इथंपर्यंत झालं होतं. आता दान 427 पॉईंट. दान के बिना गृहस्थपना निष्फल. सत्पात्रेषु यथाशक्ति दानं देयं गृहस्थिते दानहीना भवेत् तेषां निष्फलैव गृहस्थता. सत्पात्रजन को यथाशक्ति
दान दे धर्मात्मा, क्योंकि श्रावक परमात्मा दान बिन निष्फल कहा.
धर्मात्मा गृहस्थों को मुनि आदि उत्तम पात्रों को शक्ति के अनुसार दान भी अवश्य देना चाहिए, क्योंकि बिना दान के गृहस्थों का गृहस्थपणा निष्फल है. कळलं का नाही? अशा प्रकारे यथाशक्ती सत्पात्र जीवांना काय करायला पाहिजे? दान द्यायला पाहिजे. नाहीतर दान करत नसाल तर तुमचा गृहस्थपणा किती पण असाल, कसा पण असाल, तरी तो काय सांगितला? निष्फल आहे. कळलं का नाही? म्हणून अशा प्रकारे तिथं घडवलेलं आहे. पुढं, दान बिना घर केवल बांधने के लिए जाल के समान है. दानम येन प्रयच्छन्ति निर्ग्रंथेषु चतुर्विधं पाशा एव गृहास्तेषां बंधनायैव निर्मिता. निर्ग्रंथयति को जो चतुर्विध
दान देते हैं नहीं, उनके लिए घर जालवत है बांधने के लिए।
जो पुरुष निर्ग्रंथ यतीश्वरों को आहार, औषधि, अभय तथा शास्त्र इन चार प्रकार के दानों को नहीं देते हैं, उन्होंने अपने घर जाल के समान केवल बांधने के लिए ही बनाए हैं, ऐसा मालूम होता है. भावार्थ, जिस घर में यतीश्वरों का आवागमन बना रहता है, वे घर तथा उन घरों में रहने वाले श्रावक धन्य माने जाते हैं। किंतु जो मनुष्य यतीश्वरों को दान नहीं देते, इसलिए जिनके घरों में यतीश्वर नहीं आते वे घर नहीं हैं, किंतु मनुष्यों को फंसाने के लिए जाल के समान है। अतः भव्य जीवों को प्रतिदिन यथायोग्य यतीश्वरों को दान अवश्य देना चाहिए. आता ह्या सगळ्या दानाची महिमा, दानाचे भेद, ते सगळं आता पुढं सांगणार आहे, ती चर्चा उद्या.